या घटनेला कारणीभूत असलेलं ते मुनीम आणि मालक, मुनीमवर कडक कारवाई व्हायला पाहिजे. ज्यानं आज माझा भाऊ गेला आहे.
सोलापूर शहरात कारखान्यात 2 महिन्यांपासून काम मिळत नसल्याने सिद्धाराम मैत्रे वय 35 राहणार देसाईनगर नई जिंदगी याने नायलॉनच्या दोरीने गळफास घेऊन आत्म*हत्या केली आहे. ही घटना शुक्रवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. सिद्धाराम एका कारखान्यात मजुरीवर मालवाहतूक गाडीवर चालक काम मालपुरवठा करण्याचे काम करीत होता, पण त्यांना मागील 2 महिन्यांपासून काम मिळत नव्हते. त्यामुळे गुरुवारी कारखान्यातील मुनीम आणि सिद्धाराम यांच्यात वाद झाला. त्यानंतर सिद्धारामने रात्री गळफास घेतला.
बोला.
मडळ
माझं नाव सुवर्ण सिद्धाराम म्हेत्रे. काल संध्याकाळी 6:30 वाजता त्यांनी घरी आले ती. मग ते म्हणून काम दी नाही ती म्हणून असं सांगितलं तर आम्हाला. थोडं उशीर नाही येतो म्हणून सांगून गेलं तर त्याच्यावर फोन 8:30 वाजता उचलले ती. फोन लावले होते मी 8:30 वाजता जे बोलले तर माझी मुलगीच बोलली, पप्पा कधी येणार आहे म्हणून. येतो 10 मिनटात म्हटले की तिच्यावर फोन नाही काय नाही त्यांचं. ते म्हणून काय म्हटलं काय नाही त्यांनाच माहीत आता.
हॅलो,
कुठं कुठं घटना घडली आहे?
MIDCमध्ये.
म्हणजे का जिथं काम करत होते ते?
हां, जे जे गडममध्ये.
कशाचा कारखाना होता ते?
टावलचं, टावल कंपनी होतं.
अच्छा. किती वाजता गेले ते रात्री ते?
6:30 6:45 वाजता घरातनं निघाले ते त्यांनी.
तुम्हाला ही माहिती कसं मिळेल सकाळी?
आज पहाटे 6:30.
6 वाजता आम्ही माझ्या धीराला फोन लावले, त्यांना थोडं कारखान्यात जाऊन बघून या म्हटले, हाय ती का कामावरती. मग त्यांनी म्हटले दोन्ही गाड्या तिथंच आहे ती. मग अशील म्हणून आतमध्ये वॉचमॅनला विचार म्हटले की त्यांनी आतमध्ये गेले ती नाही या म्हणून त्यांनी परत आले ती. नंतर आणि थोडं उशीर त्यांना फोन आला, तुमच्या भाऊ इथंच आहे ती म्हणून, असं गळफास घेतले ती म्हणून त्यांनी सांगितले ती. मग आमचे दीर फोन लावून आम्हाला सांगितले ती, असं कारखान्यात असं का केलं आहे म्हणून. मग मी सांगितलं असं मुलींसोबत किरकिरी झालेलं आहे म्हणून.
अच्छा.
सोबत 4 वर्ष मुलगी आहे.
ती माझी 4 वर्षाची मुलगी आहे.
5 वर्ष 6 वर्ष चालू
मालक अजूनपर्यंत आला नाही. मालक अजूनपर्यंत
काय वाटतं तुम्हाला, काय झालं असेल नेमकं काय?
काम नाही दिलं ती म्हणून एवढंच म्हटले ती मला. 2 महिने झालं सांगत आहे ती, त्यांनी मला कामच दिलं ती. त्यांनी माझ्याशी किरकिरी करायला लागली ती. मी पण तिथंच होते कामाला, पण माझी मुलगीला घेऊन जात होते. माझी परिस्थिती नव्हती, आम्ही भाड्याने असल्यामुळं मी पण माझ्या लेकराला घेऊन जाते म्हणून असं कामाला जात होते. मग ते मुनीमला लोक काय सांगितलं कोणाला माहीत, मला कामावरनं काढले ती.
एकाला 150 ट्रिप देते, एकाला 75
म्हणजे तुम्हाला पण
हां
ट्रिप सांगा.
कामावरून काढलं?
हां, मला बी कामावरनं काढले ती.
एकाला 150 ट्रिप, एकाला 150 ट्रिप देते, याला 75 देते.
हिला 75 पण दिलेत म्हणून असं सांगितलं ती मला परवा दिवशीच.
एकाला 150 ट्रिप,
त्यांना 150
हां.
एकाला 75.
जोडीदारनं 150 देते.
शरण बसप्पा सुभाष मित्रे, मैत्याचा भाऊ आहे छोटं. सकाळी 6 वाजता वहिनीचा फोन आला मला. मग मी नेहमीप्रमाणे कारखान्यात असेल म्हणून गेलो. मग कारखान्यात गेल्यावर कारखान्यात सगळीकडे बघितलं नव्हता. नंतर घरी येऊस तर त्याने सांगितले असं झालं आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून गेल्यावर गेलं जाऊ सर असं झालेलं होतं. मग मी 112ला कॉल केलो. 112ला कॉल केल्यावर त्याने आले, पंचनामा वगैरे करून घेतले. मालक एवढं सगळं उसर तिथंच होता. मालकाला नुकसान भरपाईचं वगैरे काहीच बोलणार नाही अजूनपर्यंत. अजूनपर्यंत तर मालक आले नाही. अपेक्षा एवढंच आहे की 6 वर्षाची मुलगी आहे, त्याचा भविष्याचा विचार मालक करायला पाहिजे, एवढंच अपेक्षा, बाकी काय नाही.